नाव दिलं नाही आणखी प्रोग्राम तयार झाल्यावर नाव दिलं जाईल परंतु आंतरवालीतून आम्ही पायी मुंबईकडे सल्ले निघालो मराठा आरक्षणासाठी सव्वीस तारखेपर्यंत आम्ही मुंबईत जाऊ त्याची तयारी सुरू झाली मराठी कामं करतायत सध्या शेतातले वीस दिवसात सगळे शेतीचे कामं वरपून घेऊ जसं छत्रपती शिवरायापूर्वी लढायला निघाल्यानंतर सगळं सामग्री पाऊस असो चिखल असो वारा असो मुसळधार पाऊस असो सगळं साहित्य सोबत असायचं त्याच वेळेस विजय व्हायचा त्या स्वराज्याचा विचार घेऊन आम्ही सुद्धा बाहेर जायचो काय जवळ जायचं नाही दहा वीस किलोमीटर म्हणून गेले उद्या सकाळी नाले माघारी इथं यशस्वी होऊन यायचं राफीलपणानं आंदोलन करून चालणार नाही नियोजनबद्ध हा कार्यक्रम करावा लागणार त्यासाठी वीस दिवसाची तयारी आम्हाला गरजेची होती त्यामुळं शेत आम्ही दोन अंग आहेत आम्हाला शेतकरी पण आम्ही जे शेती आमच्याकडंची आणि मराठ्यांना आरक्षण पण मराठ्यांनाच मिळवून द्यायचं स्वतःचं स्वतःला त्यामुळे शेतीचंही नुकसान नाही झालं पाहिजे आणि इकडं मराठ्यांच्या आरक्षणाचं नुकसान ना नाही झालं पाहिजे इकडचे पण कामं उरकायचे आणि तिकडं मुंबईला सुद्धा झुंजा द्यायला जायचं आणि आरक्षण मिळवून यायचे यासाठी आमची तयारी पूर्ण झाली दहा लाख गाड्या येण्याची शक्यता आहे सोबत कारण तितकं साहित्य लागणार आहे वस्तू लागणार आहे आणि तीन करोडच्या आसपास शंभर टक्के मराठा त्याच्यात सहभागी होणार नाही समाजासाठी त्या विषयाला मी किंमत नाही हा मधल्या काळात मी दौरे करतोय त्रास होतो त्यामुळे मला दोन तीन दिवस तरी ऍडमिट व्हायलाच लागत ते, ते करीन पण ज्या दिवशी मी आंदोलन पुकारलो त्या दिवशी माझ्या शब्दावर मी ठाम असतो आणि कठोर मी निमा विसरत नाही म्हणजे ठरवतो उपोषण होणार ते कठोर होणार आणि मराठी करोडच्या संख्येनं मुंबईत धडकणार मराठी तयारीला लागले हे सरकारला वेळेवर दिसेल मराठी किती ताकदीना धडकणारे माझी बात नाही आम्हाला वेळ लागतोय आम्ही त्यांना एक घंटाही वेळ दिलेला कारण काय असतं मी तेच सांगतो ते की आतापर्यंत काही महाराष्ट्रात आणि भारत देशात असं झालेलं आहे जनता लाखोच्या संख्येनं आली आणि माणसाच्या बाकीत गेली जनता आमच्या मागे म्हणल्याच्या नंतर आम्ही काही करू शकतो ना अचानक निर्णय घेतले खूप असे आंदोलन किती मुलीत निघाले खूप शेकडे या साठ सत्तर वर्षात त्यामुळे आम्हाला ती गाफिरपाना करायचा नाही ती चूक आम्हाला नाही करायची निवेदनबद्ध काम करायचे जनता पाठीशी लाखा नाही म्हणून लगेच घोषणा करायची चला रे पंचवीस डिसेंबरलाच मुंबईला हसवायचं मराठ्यांना हा पैसा आणायचे तुम्ही जर आंदोलन चालक असाल तर तुम्हाला खूप दूरदृष्टी ठेवून करायला लागणार आहे चाणक्य बुद्धीला काम करावं हो लागणार आहे आणि निवेदन केलं तर समाज हरत नसतो समाजाचं नुकसान होत नसतं त्यामुळे आम्हाला दहावीस दिवसाचा वेळ लागतो कारण पाठीमागं टेन्शन नाही आलं पाहिजे कामं ओळखून गेला तिकडे निवांत झोपला पाहिजे की इकडं काय काम राहिलं नाही टेन्शन फ्री काम तिकडं करणार होतो आमच्या सोबत कायम सुरू करेल नसता अचानक ने आला इस्ट्रीन मा माघारी आणला काय सोबत नसलं चालतं मग एका दिवसासाठी तुम्हाला लढाई जिंकून यायचं तुम्ही असं गाथीलपणानं जाणार त्यामुळे चोवीस डिसेंबर चोवीस त्यांच्या तारखेचा आमचा काही संबंध नाही आमच्यासाठीचा तो वेळ आहे क्युरिटी आणि क्युरिटी प्रशिक्षणचा विश्वास आहे आम्ही ते कधीच नाकारलेलं नाही त्या आंदोलनामुळे आणि या राज्यातला मराठा समाज यग झाल्यामुळेच क्युरिटी पिटिशन दाखल झालेली सर ते सरकारनं आम्हाला पण त्यावेळी सांगितलेलं आणि आम्हालाही माहिती आम्ही ते नाकारलेलंच नाही पण आणि जजमेंट साहेब पन्नास टक्के वर आरक्षण नाही ते मग ते पन्नास टक्के वर पाडी मोजायला लागतील आम्हाला पुन्हा ते विजेंती सारखं ते टिकणार आहे का हा जर क्युरिटी पिटीशन ओपन कोर्टात घेतली तर भोसले आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या सॉरी गायकवाड आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या भोसली समितीनं पूर्ण केलेल्या त्या समितीचा अहवाल पुन्हा वाचला जाईल त्या त्रुटी भरल्या ते वाचल्या जातील मग मराठ्यांचं आरक्षण टिकण्याची शक्यता आहे मग टिकण्याची शक्यता आहे आम्ही त्यांना करलच नाही पण आमचं म्हणणं असं या भानगडीत पाडण्यापेक्षा मराठ्यांच्या जर ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या मराठा ओबीसी आरक्षणात घाला ना मराठांकडून बियक जर सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षणात घाला विषय संपला हे म्हणणं ते कुठं नाकारलाय म्हण नाकारण्याच काय काय